अभिनेत्री करते मालिका विश्वात पुन्हा आगमन. वयापेक्षा मोठं पात्र साकारणं म्हणजे तारेवरची कसरत. सन मराठी वाहिनीवर चौदा जुलैपासून तुझ्यासाठी तुझ्यासंग या नव्या मालिकेतून पहिल्या नजरेतल्या प्रेमाची गोष्ट सुरू होत आहे. मालिकेच्या प्रत्येक प्रोमोला प्रेक्षकांनी भरभरून उत्सुकतापूर्व व सकारात्मक प्रतिसाद दिला होता. मालिकेत तेजा वैदेही यांच्यासह आणखी एक दमदार भूमिका पाहायला मिळणार आहे. मुलावर नितांत प्रेम करणारी, राजकारणातील डावपेच खेळणारी, कर्तबगार गावाची तारणहार अशा भूमिकेमध्ये स्नेहलता वैसकर माईसाहेब या पात्रात दिसणार आहेत. या पात्राबद्दल त्यांनी एक गोड अनुभव देखील सांगितला आहे. त्या म्हणतात, वयापेक्षा मोठं पात्र साकारताना तारेवरची कसरत करावी लागते. कायम अलर्ट राहावं लागतं. मी माईसाहेब या पात्राच्या प्रेमात पडले आणि मला नेहमी चॅलेंजिंग भूमिका करायला फार आवडतात. माईसाहेब हे पात्र तुम्हाला किती आवडलं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.